करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, रामदास आठवलेजी, चंद्रकांत दादा पाटील, हसन मुश्रीफजी, उदय सामंतजी, आपले कोल्हापूरचे लोकप्रिय उमेदवार संजय मंडलिकजी, हातकणंगलेचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील मानेजी, आपले लोकप्रिय खासदार धनंजय महाडिकजी, राजेंद्र यड्रावकरजी, आपले ज्येष्ठ आमदार विनय कोरे सावकार, प्रकाश आबिटकरजी, प्रकाश आवाडेजी, राजेश पाटीलजी, सदाभाऊ खोत, सुरेश हळवणकरजी, निवेदिताताई मानेजी, राजेश क्षीरसागरजी, अमल महाडिकजी, समरजित घाडगेजी, शौमिकाताई महाडिक, चंद्रदीप नरके, कृष्णराव पाटील, भरमूअण्णा पाटील, रुपाराणी निकम आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, बसा बसा, तिकडे काही प्रॉब्लेम नाहीये, लोक तिकडनं येतात, बसा. मोदीजी मागून येणार आहेत, तिकडनं येणार नाही आहेत. पाचच मिनिटात देशाचे नव्हे तर संपूर्ण जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय मोदीजी हे या ठिकाणी पोहोचतायत. बंधू भगिनींनो, ही लढाई मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी नाही, ही लढाई माने विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही, ही लढाई मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे. आणि कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलंय, मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला. मान देऊया गादीला आणि वोट देऊया, वोट देऊया. मग एक लक्षात ठेवा, आपण प्रभू श्रीरामांना मानणारे लोक आहोत. बोला, मानता की नाही? कोण कोण मानताय? मग प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? त्यांच्या हातात धनुष्यबाण आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे? मंडलिकांच्या आणि मानेंच्या हातात काय आहे? मग कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये मोदीजींच्या हातात काय आहे?
धनुष्यबाण. त्यामुळे धनुष्यबाणाला दिलेलं प्रत्येक वोट हे विकसित भारताकरता मोदीजींना दिलेलं वोट आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आम्ही कोल्हापूरमध्ये ज्यावेळी सरकार आमचं होतं, या कोल्हापूरला टोल मुक्त केलं. ज्यांनी टोल मुक्त केलं त्यांचे उमेदवार मंडलिक आहेत आणि ज्यांनी टोल लावला होता त्यांचे उमेदवार कोण आहेत मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. बंधू भगिनींनो, या कोल्हापूरमध्ये आणि या कोल्हापूर जिल्ह्याला ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात विकासाची कामं झाली, आत्ताच महाडिक साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्हा छत्रपतींच्या इतिहासातला जिल्हा आहे, हा देशभक्त लोकांचा जिल्हा आहे. हा जिल्हा खऱ्या अर्थानं देशभक्तांच्या मागे उभा राहणारा आणि भगव्याच्या मागे उभा राहणारा अशा प्रकारचा जिल्हा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ही निवडणूक चाललेली आहे, या देशामध्ये मोदीजींच्या रूपानं एक असा नेता आपल्याला मिळालाय की ज्या नेत्यानं या देशाला सुरक्षित केलं, ज्या नेत्यानं या देशाला विकसित केलं, ज्या नेत्यानं या ठिकाणी देशाला स्वाभिमान दिला. अरे आठवा तो काळ ज्या काळामध्ये या देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे आणि आमच्या देशाचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जायचे आणि हात जोडून म्हणायचे, त्या पाकिस्तानला समजवा, तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तो पुन्हा पाकिस्तान आपल्याकडे येऊन बॉम्बस्फोट करायचा, पण आपले प्रधानमंत्री उत्तर देऊ शकायचे नाहीत. त्या पाकिस्ताननं तोच प्रयत्न केला, पण आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, त्या ठिकाणी एअर स्ट्राईक केला. मला सांगा, दोन हजार एकोणीस नंतर या देशात घुसून बॉम्बस्फोट करण्याची कोणाची हिंमत झाली का? कोणीतरी देशामध्ये घुसू शकलं का? कोणाची हिंमत आहे का? अरे आता मोदीजींनी एक असा देश तयार केलाय की ज्या देशामध्ये कोणीही वाकडी नजर करून पाहू शकत नाही. आपल्याला माहिती आहे, आता तर हा देश अग्नी मिसाईल वाला देश झालाय. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असेल तर भारतातनं मिसाईल निघतं आणि थेट शत्रूचं ठाणं नेस्तनाबूत करणारा अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी मोदीजींनी केला. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करत असताना ज्या प्रकारे मोदीजींनी नवभारताची निर्मिती केली आहे हे आपण सगळे लोक पाहू शकतो.
आठवा ते दिवस कोविडचा तो काळ, ज्या काळामध्ये नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते, कोणाच्या घरी जाण्याची चोरी होती, मौत मिट्टीला जाण्याची चोरी होती, किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते. जगातले लोक म्हणायचे भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मेल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी जगामध्ये केवळ तीन चार देशांकडे लस होती, कोविडची लस आपल्याकडे नव्हती. त्या देशांना वाटायचं भारताचे नेते आमच्या पुढे येतील, हात पसरतील, मग भिकाऱ्यासारख्या काही लसी त्यांच्या हातावर आम्ही टाकू, अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते. संपूर्ण जग चिंतेमध्ये होतं, पण जगाला हे माहित नव्हतं की या भारतामध्ये एक वाघ पंतप्रधान आहे, ज्या वाघानं या ठिकाणी कोविडची लस स्वतः तयार करून घेतली. आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं आपल्या देशाची लस तयार करा. कोविडची लस या भारतामध्ये तयार झाली. एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत दोन वेळा कोविडची लस पोचली. आमचा भारत जिवंत राहिला. आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित बसू शकतो, कारण या देशाला मोदीजींसारखा नेता लाभला, ज्यांनी एक पैसा आपल्याला लागू दिला नाही, आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कोविडची लस टोचली. आणि मी तर असं म्हणेन, यावेळेचं मत अनेक गोष्टींकरता आपण मोदीजींना देऊ, पण त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींमुळे, मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे, आणि त्यामुळे आज आम्हाला मत द्यायचं असेल तर ज्या नेत्याने या हिंदुस्थानला जगण्याकरता त्या ठिकाणी कोविडची लस दिली त्या मोदीजींना या ठिकाणी आपल्याला मत द्यायचं आहे. आणि म्हणून आपले संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे मोदीजींचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहेत. बंधू भगिनींनो, तुम्ही बघा, केवळ मोदीजींनी या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबीच्या बाहेर काढण्याचा रेकॉर्ड जगामध्ये कोणी करू शकलं नाही. आज आपण पाहू शकतो वीस कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरांमध्ये राहायचे, त्यांना पक्क घर हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं. गाड्या येत आहेत, बरोबर आहे, गाड्या येत आहेत, मोदीजी पोचतायत, मोदीजी पाच मिनिटात मंचावर येतील. मोदीजी आल्यानंतर कोल्हापूरचं भगवं वादळ हे मोदीजींना लक्षात आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद ही कोल्हापूरकरांनो तुम्हाला मोदीजींना या ठिकाणी दाखवायची आहे. आणि मला विश्वास आहे मोदीजींनी भारत बदललेला आहे. गरीब कल्याणाचा अजेंडा चालवलेला आहे. साठ कोटी लोकांच्या घरी पाणी पोचलाय, पंचावन्न कोटी लोकांच्या घरात शौचालय पोचलाय, पन्नास कोटी लोकांच्या घरात गॅस पोचलाय, पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान भारत सारखा या ठिकाणी मोफत इन्शुरन्स मिळालेला आहे, साठ कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं आहे, ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले आहेत. विश्वकर्मा सारख्या योजनेतनं बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी मोदीजींनी मदत केलेली आहे. आमच्या आदिवासी समाजाला चोवीस हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आहेत. बंधू भगिनींनो, या देशातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी मदत केली आहे. दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा समाज, धनगर समाज असा एकही समाज नाही जो मोदीजींमुळे लाभान्वित नाही. आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचा हुंकार हा दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे. अब की बार, अब की बार. अरे चारसो पार मध्ये दोन हात कोल्हापूरचे पण पाहिजे ना, पाहिजे की नाही? संजय मंडलिकजी पाहिजे की नाही? धैर्यशील माने पाहिजे की नाही? मग दोन हात ज्यावेळी प्रधानमंत्री महोदय तिसऱ्यांदा शपथ घेतील त्यावेळी आपले दोन प्रतिनिधी संजय मंडलिकजी, धैर्यशील मानेजी हे त्या ठिकाणी असतील आणि आपले राज्यसभेचे खासदार महाडिकजी देखील त्या ठिकाणी असतील. मोदीजींचं स्वागत करूया.
आणि या ठिकाणी या देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं आगमन झाले. बोलो भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. अब की बार, अब की बार. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब. संपूर्ण उत्साह आहे. खरं तर त्यांचा एक एक शब्द ऐकण्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतून इतक्या मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं आपण इथं.
मी काय आयोजन समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करते. आणि यानंतर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून आपल्या सर्वांना संबोधित करतायत, ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहत या संपूर्ण सभेला एक चैतन्य आणून देताना प्रत्येक महायुतींच्या प्रेमींच्या मनगटामध्ये बळ देण्याचा प्रयत्न केलाय, असे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत आणि त्यांचा यथोचित सन्मान. सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राची प्रतिमा, महालक्ष्मीची प्रतिमा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते सन्मानाचा कोल्हापुरी फेटा बांधून आपण त्यांचं स्वागत करतोय. जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी देऊया. यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी झालेला आहे असे हसनजी मुश्रीफ साहेब अयोध्येच्या रामलल्लाची मूर्ती देऊन सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत करतायत. ज्यांचा जन्मच खऱ्या अर्थानं रामनवमीच्या दिवशी झालेला आहे, प्रभू रामचंद्रांच्या विचारानं आपलं ध्येय सुरू आहे असे हसनजी मुश्रीफ साहेब यांच्यानंतर खासदार संजयजी मंडलिक साहेब कोल्हापुरीचा सेंद्रिय गुळ ते सन्माननीय पंतप्रधान साहेबांना देत आहेत. सन्माननीय खासदार संजयजी मंडलिक साहेब यांच्या शुभ हस्ते कोल्हापूरचा सेंद्रिय गुळ आपण पंतप्रधान साहेबांना प्रदान करतोय. यानंतर सन्माननीय खासदार धैर्यशीलजी माने यांच्या वतीनं संत श्रेष्ठ गुरु बाळू मामांची मूर्ती लाखोंच्या श्रद्धेने इथं बाळू मामांचे भक्त उपस्थित आहेत. या भक्तांच्या साक्षीनं पंतप्रधान साहेबांना संपूर्ण कोल्हापूरवासियांच्या वतीनं संत गुरु बाळू मामांची मूर्ती या ठिकाणी प्रदान करण्यात येते. पण त्याच्या आधी या निमित्तानं सन्मान्य खासदार धनंजयजी महाडिक साहेब महालक्ष्मीची अतिशय देखणी अशी मूर्ती आपण इथं देतोय. या करवीर नगरीमध्ये सन्मान